आता इथं थांबूनच पहिला बघितलो 1177, मग इथं बघायला लागलो.
तुम्हाला घेणार नाही तर कोणाला घेणार? अशा पद्धतीनं हार तयार केलेला आहे आपण एकदम खतरनाक मध्ये. 1 2 3. तर भावांनो, परत आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे.
पहिला भावाला
महेश आलाय, महेश तिकडं. तर आज आम्ही इथं सगळेजण एकत्र आलो म्हणजे एक विषय आहे, भावानं आपल्या नवीन FZ घेतलाय. मी आणि सूर्याने ठरवलेलं 2025 मध्ये आपण काय पण होऊन दे गाडी घ्यायचं. आम्ही दोघं एकत्रच घेणार होतो, कारण विषय असा झाला, सूरजचं जरा पुढे पाठीमागं झालं. मी दसऱ्याला घेणार होतो, कारण की आपल्या गाडीचं रेट वाढणार होती, म्हणजे 4.40ची गाडी आपल्याला 4.80ला पडणार होती, म्हणून मी 22 तारखेच्या आत घेतलो. आणि सूरज आता बरोबर FZ घेतलाय, कारण की आता घ्यायचं होतं आमासनी. दिवाळीला घेणार होतो, दिवाळी जरा प्रॉब्लेम झाला त्यामुळे घेतलं नाही. मग आता इथं सगळेजण आले, इथं प्रणव हेरले आल्यात, किंग ऑफ वटार, किंग ऑफ कोरोची सूरज. भावाचं नाव मला माहित नाही, भावाचं नाव काय?
अभय शिंदे.
अभय, अभय. इकडं अभिषेक कोले आहेत.
आमची सरकार.
सरकार आणि सरकार आल्यात, नेजचं सरकार. त्यांच्या फार्म हाऊसवर आम्ही लय काय केलेलं आहे. आठवणी न विसरण्यासारखे आहेत. आता जरा जास्त दिवस कॉन्टॅक्ट नाही, सगळेजण आता आपापल्या कामात लागल्यात, त्यामुळं आता इथं आम्ही यांच्याकडे गोडाऊनला इथनं गाडी घेणार आणि हार बीर आणले मी. आता हार घालायचं, लिंबू बांधायचं आणि कुणाची नजर लागायला नको, कारण लिंबू इम्पॉर्टंट आहे भाऊ. त्यामुळे थोडा वेळ जाऊन दे, गाडी येऊन दे, गाडी घेऊया आणि मग डायरेक्ट आपण ब्लॉग चालू करूया. चला, आता गाडी माझ्या समोर आहे, कारण डायरेक्ट शोरूम पाशी गेल्यानंतर दाखवतो. शोरूमचं नाव दाखवत नाही, कारण प्रमोशनला पैसे दिले नाहीत त्यामुळे. <laughs> तर आता आम्ही इथं शोरूममध्ये आलोय आणि आता सगळं पेमेंट विमेंट क्लिअर करून डॉक्युमेंट सगळं क्लिअर कराले, ते करायचं, गाडी घ्यायचं आणि मग घरापाशी गेल्यानंतर पुजायचं आहे. त्यामुळे आता गाडी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. आम्ही बाहेर जाणार आहे, गाडी दाखवतो तुम्हाला कशी दिसेल, कुठला कलर घेतला, काय घेतला, सगळं दाखवतो. आता आपण गाडी घेतलेली आहे, आता कापड वडणार आहे. ए, नको का रे? हो म्हटला कापड बिपड काय काढायचं नाही म्हटला, डायरेक्ट तसंच न्यायचं. त्यामुळे चला असून देता, डायरेक्ट असंच नेऊया. आता ही गाडी आहे बघा, FZS blue कलरमध्ये. आता ह्यो कलर मिळेना झालता म्हणून ही गाडी यांनी सोलापूरवरून मागून घेतला सूरजनं. म्हणजे सोमवारी घेणार होतो आम्ही मागच्या, आणि परत कॅन्सल झाले आणि म्हटलं पुढे घ्या. आता गाडी बघा, काय आता एवढं दाखवण्यासारखं नाही, कारण की FZ का तुम्हाला माहितीच आहे, तरी पण आणि एकदा दाखवतो. आणि ह्या दादांचं शोरूम आहे बघा सगळं. त्यामुळं गाडी कशी वाटायला सांगा कमेंटमध्ये. सूरज, तुला कसं वाटायला? एक दोन शब्द जरा बोल की, गाडी घेतलायस.
संध्याकाळी.
हा?
संध्याकाळी बोलू, आता काय बोलू?
<laughs> संध्याकाळी बोलूया आपण निवांत आता. चला, घेऊया गाडी, चालू कर, घे की. आता फोटो बिटो मस्त ते काढून घेणार आणि त्यानंतर मग घ्यायची गाडी. किल्ली ती घेऊन जा.
A few moments later.
आता इथं काय पुजणार नाही आम्ही, डायरेक्ट घरापाशी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ करतो. आता यांनी जरा मॅन्युअल सांगतात कसं वापरायचं, काय वापरायचं पहिला गाडी घेतल्या घेतल्या. आणि पहिली सर्व्हिसिंग 500 किलोमीटरलाच असते, त्यामुळे 500 किलोमीटरला पहिली सर्व्हिसिंग करायचं, नंतर जायचं.
सरकार तुम्ही हेल्मेट घाला ते बसते काय? बट हा वड ढिल्ल कर, ढिल्ल घालून चला असंच. अगा पोट रे.
नाही नाही, तसं नाही होते. भरपूर तुमचं ज्यावेळी ह्या पद्धतीने ज्यावेळी चढते गाडी ना त्यावेळी तेवढं होते. तुम्ही कसं आहे, टर्न करताना त्यावेळी ऍक्टिव्हेट होतं तुमच्या. जर समजा तुम्ही टर्न करताना गाडी तुमची जर ट्रॅक्शन झाली म्हणजे हल्ली जराशी, तर ते लगेच सेन्स करताय आणि ते स्टॉप होतात. असं अशा हिशोबाने करताय, म्हणजे पडू देत नाही गाडी.
जरा मॅन्युअल सांगा ते कसं वापरायचं, काय होते हे ते जरा किरकोळमध्ये दरवेळच्या गोष्टी. चला आता डायरेक्ट आपण भेटूया घरापाशी सूरज त्यांच्या. 1 2 3. तर आता विषय असा झाला, तुम्हाला डायरेक्ट गाडीचं दाखवतो म्हटलो, खरं आता काय आले सगळीकडे हार उडवला, हार कुठे काय मिळालं नाही, त्यामुळे आता ह्या मामांच्याकडे हार तयार करून गेले मी. दाखवतो मग तुम्हाला जरा. हे अशा टाईपमध्ये हार झालाय बा. म्हणजे मी साधा एक हार घेऊन गेलतो, सूरज म्हटला मला गुलाबचं पाहिजे, म्हटलं तुला गुलाब एवढा आवडतं तर बाबा मी गुलाबचं सांगतो, थांब म्हटलं. मग मग गेले मामाच्याकडे, मामा म्हटले तर 5 मिनिटात करून देतो, त्यामुळे 5 मिनिटात मी आता हार तयार करतो आणि जाऊया. अरे भावा काय काय भाऊ आले तर बघा आपले आता डायरेक्ट शेवट रे शेवट म्हणत.
गाडी बघून आता आलो.
भावा गाडी त्यासाठीच घेतल्या रे आपण, गाडी शेवट आहे आपली, त्यामुळे गाडी चांगली आहे रे हो.
एक नंबर गाडी.
साठीला आहे सवय कितीला? 11वीला 10वीला आहे आता.
आता थांबलो 1177 नंबर जरा
हम्म.
आता इथं थांबूनच पहिला बघितलो 1177, मग इथं बघायला आलो.
अरे मित्राने गाडी घेतलाय.
मीच बघितलो आणि आम्हीच अजून मी बघितलंच नाही.
<laughs> चालाय तेवढा काय असू दे हो, काय विषय नाही.
अहो नाही, लक्षच नाही आमचं. ब्लॉगर आहे, दही दही खाता जास्त.
हा हा <laughs> बघितला बघितला वाटत ब्लॉग. हे दादा मगासपासून मला बघितलं आणि ओळखले नाहीत, आता यांच्याकडनं तुम्ही हार घ्याले बघा. इथं बरोबर जनता बँकेविषयी आहे, यांच्याकडे हार मिळते करून. बाकी निवांत चालला का? बरोबर चालतंय. काढे की भावा, एवढा का विषय आहे? मी म्हटले दादा फोटो काढ्या. हो घेतले घेतले, तुम्हाला तुम्हाला घेणार नाही कोणाला घेणार नाही. भावानं आपला हार तयार झालेला आहे. आता हे गाडीवर लावलं की नाही, मामाने माझ्यासाठी एकदम फास्ट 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 काम केलं. आणि मुलं मला गाडीवरून ओळखायल्यात, मला काय कळेना झाले, म्हणजे नंबरवर ना 1177, मला वाटतं गाडीवरून ओळखतात, तर नंबर एवढा भारी घेतला आहे आपण 1177 म्हणल्यावर लगेच ओळखायल्यात आपल्याला. भारी वाटते भावानं काय तरी मिळवलं तर आयुष्यात. हार हार गोंडा तयार करायला लास्ट आता हे तयार केली बघा. आता हे लास्टला गोंडा लावणार याला, आणि हार आपला तयार, डायरेक्ट सुपला शॉट. आता हे कसं लावतात बघा, काय दाखवतो. हे जोडून घेतात, त्यानंतर हे दोन्ही एकमेकाला जॉईन करतात. अरे असं करतात बघा. झालंच, आपला हार झालेला आहे तयार. आता हार घ्यायचं, जीटी काढायचं, सनकत जायचं.
एकच आहे, बुकेच नाही.
हार जरा दाखवा मग हातात घेऊन.
हा, दाखव दाखव, सगळं दाखव, सगळं दाखव.
हा बघा, अशा पद्धतीनं हार तयार केलेला आहे आपण एकदम खतरनाक मध्ये. गाडीला लावले की चार लोक वळून बघायला पाहिजे. <laughs> चला, आता जाऊया आपण हार घेऊन. आता सूरज त्यांच्या गाडीचं की नाही हे करायला.
साहू मंगलम केवली पन्नतो धम्मो मंगलम.
हे नको, ती नको.
चत्तारी लोकोत्तमा अरिहंता लोकोत्तमा सिद्धा लोकोत्तमा साहू लोकोत्तमा केवली पन्नतो धम्मो लोकोत्तमो. चत्तारी चरणं पवच्छामि, अरिहंते चरणं पवच्छामि, सिद्धे चरणं पवच्छामि, साहू शरणं पवच्छामि, केवली पन्नतं धम्मं शरणं पवच्छामि, धम्मं शरणं पवच्छामि.
आता विषय असा झाला, आम्ही आता सूरजची गाडी पुजला आणि आमच्या मित्राचा आकाश वाजे म्हणून त्याचं एक लग्न आहे, मग त्यासाठी आम्ही इथं आले. बघा, आता आजा जेवायला इकडे, सूरज जेवला, ऋषभ इकडे डाएटच्या नावाखाली जेवलाय. मला गंडवलाय भावाने खरंच. म्हणजे मी काय झालं, मी जरा उगाच राईस आणि जरा उगाच स्वीटमध्ये जरा उगाच खाल्ले. मी डाएट चुकवलो नाही आणि ह्यांना डाएट चुकवलाय. काल आम्ही दोन पिंटोला ओट्स आणि हे ते आणले यासाठी भावासाठी, आणि ह्यो चुकवला असं केलाय. म्हणजे खोटं बोलायला एक नंबर आहे बघा. हा, पिंटोला नव क्युरिको का तर नाव आहे. नवीन पीनट बटर आणले, ओरिओ फ्लेवर, असलं भारी लागते.
ओट आणला, ओट आणला.
आईला लक्षातच नाही माझ्या. आपण हे आता डिमार्ट पण आले आता नंतर पण.
ए खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.